नमस्कार मित्र हो, अठरा व एकोणीस ऑगस्ट रोजी राज्यात या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्य आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. तर मित्र हो, अठरा व एकोणीस ऑगस्ट रोजी राज्यात कोणकोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, काय नेमकी शासनाकडून माहिती अपडेट देण्यात आलेली आहे, चला थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, कोकण, मुंबई महानगर प्रदेश आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाट परिसरात अठरा व एकोणीस ऑगस्ट रोजी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन शासनातर्फे करण्यात आलेलं आहे. मित्र हो, मध्य भारतावर एक कमी दाबाचा पट्टा निर्माण होत असून याच्या प्रभावामुळे कोकण, मध्य महाराष्ट्रामधील प्रामुख्याने घाट परिसर, मुंबई महानगर प्रदेश आणि मराठवाड्यात प्रामुख्याने पश्चिम आणि दक्षिण भाग अठरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यात प्रामुख्याने कोकणातील सर्वच जिल्हे, त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पालघर, ठाणे, उर्वरित मुंबई महानगर, सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्याचा काही भाग यांचा समावेश आहे. या दरम्यान खानदेश आणि उर्वरित मराठवाड्यात देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुलनेत विदर्भात हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची अपेक्षा आहे. या दरम्यान कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाट परिसरातील धरण साठ्यात वाढ होऊन नदी नाल्यांना पूर येण्याची शक्यता आहे. तसेच काही प्रमाणात दरड कोसळणे आणि सकल भागांमध्ये पूरस्थिती निर्माण होऊ शकते, ज्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून करण्यात आले आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे अठरा व एकोणीस ऑगस्ट रोजी राज्यात या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून करण्यात आलेले आहे. मित्रो, ही महत्त्वपूर्ण अपडेट माहिती आपल्या इतर मित्रांना देखील त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.